हा हा
की भारत माता की वंदे वंदे ऑपरेशन सिंदूर जिंदाबाद.
खंडेराजुरीचे नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्याचे भूषण असलेले हे रुपनूर कुटुंबीय. त्यांच्या तीन पिढ्या सलग देशसेवेसाठी रुजू आहेत. त्यांचे आजोबा कैलासवासी भूपाल रुपनूर, त्यांचे वडील हिम्मत रुपनूर, त्यांचे चुलते गोरख रुपनूर, तर त्यांचे भाऊ प्रमील रुपनूर. तर आताच नुकतेच लग्न झालेले आमचे बंधुराज प्रज्वल रुपनूर ऑपरेशन सिंदूर साठी हळदीचंही अंग उतरलं नसतानाही देशसेवेसाठी पूर्णपणे जायला ड्युटीवरती तयार आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सीमेवरती खडा पहारा देणाऱ्या सर्व वीर जवानांना माझी मानवंदना. धन्यवाद. माझं नाव अक्षदा अशोक चौगुले.
याला काय फोन लंबू. इकडे बघा, इकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा. हात लावू दादा. लग्न होतं, लग्न कॅन्सल केलं, चाललं. या या या. अरे
भारत माता की भारत माता की
जय. जय.
वंदे वंदे.
मातरम.
माझं नाव प्रज्वल रुपनूर, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मा- मी मा- माझं लगीन होऊन एक पंधरा दिवस झालं. मला फोन आला, असं असं ऑपरेशनला जायचं, त्यामुळे यावं लागेल. त्यामुळे मी घरचा न विचार करता देशा देशासाठी लढीन यासाठी मी निघालो. घरची माझी ही तिसरी पिढी, आजोबा, वडील, चुलता भाऊ आणि मी, ही आमची तिसरी पिढी देशसेवेसाठी देशसेवा करत आहे. त्यासाठी आज चाललो गुजरातला.
तुम्ही जावा मेजर, तुम्ही जावा, दारात थांबा.